विचार करते मात्र तरी देखील
चालू केलं का?
आंदोलक अजूनही आपल्याला
एक मिनिट, एक मिनिट दादा.
मराठा
एक दादा, एक मिनिट दादा, एकच मिनिट.
अरे
हा दादा,
हा रोल.
हो जरा.
बार्शीच्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे, काय आव्हान?
जी जी भूम खाली.
मराठा समाजाला माझं आव्हान असं आहे की ऑलरेडी 2017ला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा हे कंबाईन होतं. ज्याला आरक्षण त्याला सुविधा, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्यांना धंद्यासाठी बिनव्याजी कर्ज. ते 2017ला त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी वेगळं केलं आणि आरक्षण नाहीये अशांना सुद्धा आरक्षण असल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा दिल्या. निम्मी फी सरकार भरेल, ओबीसी निम्मी फी सरकार भरतं, ज्यांना ओबीसी नाही त्यांची फी, म्हणजे एका बाजूने आरक्षण देऊन त्यामुळे दिलंय 17, तोपर्यंत जे ओबीसी ना ते मराठा. अशी फक्त घोषणा न देता एक तर एक गोष्ट, हॉस्टेल, विदेशातली स्कॉलरशिप, मग महाज्योतीसारखी सारथी, महामंडळ, अशा एक एक गोष्टी आपण केल्या. आरक्षण दिलं, टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, सरकार बदललं, नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यामुळे ते आधी स्टे मिळाला, मग गेलं. नवीन सरकार आल्यानंतर, दोन्ही सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने 10% आरक्षण दिलं. या 10% आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपण वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत जाऊ, हे माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला 10% आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक जे आंदोलन करतात तो सगळे सोयऱ्याची अधिकार. मी आपल्याला ठामपणे सांगतो की 2017ला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजी रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या काही नाही. त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी 2017 कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा करण्याला घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर ती बैठक मग दिल्लीला गेलो. एक 2017चा रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही. म्हणजे एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवंय ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार.